गेला बानूच्या मेंढ्या राखण्याला, असून जेजुरीचा राजा गेला बानूच्या वाड्याला. रूप घेऊन म्हाताऱ्या गेला बानूच्या मेंढ्या राखण्याला, असून जेजुरीचा राजा गेला बानूच्या वाड्याला. शिवावतारी मार्तंड मल्हारी मनात ठेवलं बानूला. हे टाच मारून घोड्याला. टाच मारून घोड्याला.
त्या देवाने 33 कोटी रूपं धारण केली. सोमवार आला की महादेवांचं, मंगळवार आला की देवीकडे जातो, शनिवार आला की मारुतरायाकडे जातो. त्याप्रमाणे रविवार आला.
मल्हारीची माझ्या मल्हारीची. गळा उघडा करून पाहिलं की माळच नसते. आता सध्या काढू का लाईनीमध्ये 4-5 मामा वरचं बटन लावा लागलाय, कोणता लावायला तुमच्या तुम्ही ओळखून घ्या. वारकरी म्हणायचं कोणाला? तुळशीची माळ, हातामध्ये टाळ, अखंड आठवड्यातून दोनदा का होईना टाळाला स्पर्श झाला पाहिजे. पताका बांधून काटीला, एवढंच नाही, बोलावा विठ्ठल, बोलत असताना विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवे भावे. बोलत असताना विठ्ठल, पाहत असताना विठ्ठल, एवढंच नाही, जिकडे पाहावे तिकडे विठ्ठल. जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आझम्या दृष्टीने पाहिला. अरे जिकडे पाहावं तिकडे विठ्ठल ज्याला दिसतं ना, तो खऱ्या स्वरूपाचा वारकरी. आणि तुकोबाराय म्हणतात तसा वारकरी बनाव, पंढरीचा वारकरी. परिणाम वारी चुको न दे हरी. लोकांनी प्रश्न केला, म्हणजे महाराज देवाच्या जवळचा दास बनायचा आहे का? तर देवाच्या सगळ्याच अंगणामध्ये सुख आहे, म्हणून ते सुख घेण्याकरिता तुकोबारायांनी धावा केला आणि देवाचा दास बनले. मान्य आहे. देवाचा दास झाल्यावर काय बनतंय? पंढरीचा वारकरी. असा वारकरी कधीच वारी चुकू देणार नाही देवा, असा वारकरी बनेल, पण तुझ्या घरचा दास मला बनेल. पंढरीचा वारकरी वारी चुको न दे हरी. लोकांनी प्रश्न केला, म्हणले महाराज वारकरी बनचाल, वारी चुकू देणार नाही, पांडुरंगाच्या घरचा दास बनचाल, अजून तुम्हाला काय माहित पाहिजे का? त्यावेळेस तुकोबाराय अभंगाच्या
संत संग सर्व
बाई तेरचे गोरोबा काका, नामदेव महाराज, चोखोबाराय या सगळ्या वारकऱ्यांनी पत्र लिहिलं काशीच्या संतांना, अर्थात कबीर महाराजांना. कबीर महाराज, आम्ही 10 वारकरी काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला येत आहोत, आमच्या राहण्याची आणि आमच्या जेवणाची व्यवस्था करा. कबीर महाराज जसं पत्र वाचू लागले तसं तसं अंबरडा फोडून रडायला लागले. त्यांचेच लहान चिरंजीव आहेत कमाल महाराज. त्या कमाल महाराजांनी बाप का रडतोय म्हणून जाता जाता थांबावं आणि हात जोडून म्हणावं, बाबा का रडताय? त्या रडणाऱ्या बापानं उत्तर द्यावं, ए कमाल, अरे साधू संत येतात आपल्या घरामध्ये आणि आपलं ठरलंय, संत आले घरात आपला दिवाळी आपला दसरा जर काय आले तर संत घरी आल्यानंतर दिवाळी दसरा. पण ऐक ना कबीर, अरे वार याचं मुख्य कारण असं आहे, संतांच्या संगतीमध्ये गेल्याच्या नंतर देवाला पाठीमागे ये म्हणायची गरज नाही, देव आपल्याहून येत असतो. का? जगामधल्या कुठल्या पण माईला स्वतःपेक्षा स्वतःचं लेकरू प्यार असतं. तसं विश्वाचा मालक देव हा सगळ्याची माय आहे. पण त्या माईची लेकरं जर कोण असतील तर माईची लेकरं संत आहेत. आपण संतांच्या मागं पडलं की ती विश्वाची माय देव आपल्या आपण तुमच्या मागे पुढे उभा राहे, सांभाळीत आलिया घात निवाराया. लोकांनी प्रश्न केला म्हणजे महाराज संतांची संगत का हवे? तर आता ऐका, काशी या नगरीमध्ये एक संत होऊन गेले. त्या संतांचं नाव प्रत्येकाला माहित असलं पाहिजे. कबीर मोमीन, लतीफ मुसलमान. काशी या नगरीमध्ये मुस्लिम घराण्यामध्ये एक संत होऊन गेले, संत कबीर महाराज. फार सुंदर दृष्टांत आहे. संतांची संगत का हवी आहे? संतांच्या संगतीमध्ये किती जरी संकट आलं तर संत ते संकट माघारी ढकलतात. म्हणून तुकोबाराय संतांची संगत मागतात तिसऱ्या चरणात. आता ऐका, जुना काळ, जुन्या काळामध्ये पत्रव्यवहार असायचे आणि आळंदीहून पत्र गेलं. ज्ञानोबाराय असतील, मुक्ताबाई असेल, आपले गोरोबा काका असतील, नामदेव महाराज असतील, या सगळ्या वारकऱ्यांनी, या सगळ्या संतांनी पत्र लिहिलं तिकडल्या संतांना. कोणाला? कबीर महाराजांना. पत्रामधला मजकूर असा होता, कबीर महाराज आम्ही आळंदीहून 10-20 वारकरी तुमच्या भेटी करता येत आहोत, काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला येत आहोत, आमच्या राहण्याची आणि आमच्या जेवणाची तेवढी व्यवस्था करावी. आता ऐका, पत्र गेलं कबीर महाराजाला. कबीर महाराजांनी पत्र वाचावं आणि जसं जसं पत्र वाचावं तसं तसं कबीर महाराज हंबरडा फोडून रडायला लागले. वाजवून त्या रडणाऱ्या कबीर महाराजाला त्यांच्या मुलानं पाहिलं. मुलाचं नाव कमाल. काय नाव? फार सुंदर दृष्टांत आहे. मला असं वाटतंय, कथा त्रिवेणी संगम देव भक्तानी नाम. कीर्तनकारांनी कीर्तनामध्ये देवाचं, देवाच्या भक्ताचं, देवाच्या नामाचंच बोलावं, जेणेकरून कीर्तनकाराच्या तोंडाचा पण उद्धार आणि ऐकणाऱ्याच्या कानाचा सुद्धा उद्धार. विठोबा.